नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे नाव अंतरवाली सराटीपासून पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रापासून पूर्ण देशभरात पोहोचलंय असं म्हणायला आता हरकत नाही. त्यांच्या सभांना लाखो लोक गर्दी करतात त्यांना ऐकण्यासाठी. कोणी झाडावरती जातं, कोणी गेटवरती, कोणी भिंतीवरती, तर कोणी टेरेसवरती जाऊन त्यांची सभा ऐकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जर बैठक बोलावली तर त्या बैठकाला सुद्धा सभांचं रूप येतं, अशा प्रकारची त्यांची जी पॉप्युलरिटी आहे ती पॉप्युलरिटी झालेली आहे. एक मोठा फॅन क्लब तरुण पिढी म्हटलं तर जास्त योग्य राहील, हा त्यांचा तयार झालेला आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावरती मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं आणि ते आंदोलनाला यश देखील भेटलं. त्यामुळे आता खूप सारे लोक हे त्यांचे फॉलोअर्स झालेले आहेत, वाढलेले आहेत. तर मुंबई येथे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसच्या समोरील चौकाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असं नाव द्या अशी मागणी केली गेली आहे आणि यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा देण्यात आलं आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न की ही मागणी केली कोणी, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर येथील कृषी उत्पन्न समितीने ही मागणी केली आणि यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सुद्धा दिलेले आहे की CSMTच्या समोरील जो चौक आहे तिथे लाखो मराठा समाज बांधव जे 5 दिवस मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू होतं तेव्हा तिथे येऊन बसायचे. त्यामुळे तिथे यश आल्यामुळे त्या चौकाला त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असंच नाव द्या असं निवेदन त्यांनी दिलं आणि काही दिवसानंतर ते आता हे निवेदन मुंबई महानगरपालिकेला सुद्धा देणार आहेत. तर बघूया आता मुंबई महानगरपालिका यावरती काय निर्णय घेते. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो.